डेपुटी आवरलं ना, चला बरं लवकर, उशीर झाला आधी.
थांब पाय पाय.
कुठं? ए गपरे, थांब थांब, काय काय आलं
आता आपला बूट काढून दिला. काय झालं मी तुम्हाला लक्षात नाही काय आता आपल्या हागामाला जायचंय ना.
आहे? मी म्हणलं जे अचानक अचानक हे झाला ना. अं, झाली ना तयारी?
हा.
किती वाजता सुरू होणार आहे हंगामा?
ते मग बारा वाजता होईल समजा.
बारा वाजेपर्यंत.
हा
आता मला अचानक काम, मला या वेळ नाहीये, मला अचानक काम निघलं. मी येणार होतो काल, सरपंचांना माझा फोन बी झाला की मी येतोय म्हणून आमच्या पोरांबरोबर.
असं नका करू ना तुम्ही.
हा
ऐक ना ऐक ना ऐक ना, आज ते बीडीओ साहेब म्हणे मला अर्जंट बोललं, आपल्या गावाचंच काम आहे, मी जर तिकडे नाही गेलो तर मग हे होते.
हा
त्यांची मिटिंग दोन अडीचला संपणार आहे, तिथून पुढे साहेब मला तिथं बोलवले, तिथं किती वेळ लागतो काही नाही. जर माझं लवकर झालं तर मी येईन तिथं, आणि जर नाही झालं तर मग तू त्याच्याबरोबर आहेच.
हा.
तिथं ओळखीन का आम्हाला कोणी?
ओळखायला फक्त नाव सांगा माझं, आणि तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा ओळख नाही लागत.
बर
पहिल्यांदा एकदा उघडा झाला ना त्याला ओळखीची
हा हा
हा
गरजच लागत नाही, आपोआपच माणसाला कळत की पाहिलं नाही म्हणून. आणि कुस्ती आपली नियमाप्रमाणे खेळायची, नियमाप्रमाणे सगळं करायचं, कोणाला वाद घालायचा नाही.
नाही
काय लालग लक्षात?
हा.
आणि लंगोट चाल लागतो.
हा घरी पिशवी घेऊन जाईन.
अरे पहिलं ना तर लिंग लंगोट कामराला पाहिजे कायम घेऊन, तिथं लंगोट घेतल्याशिवाय तुला उतरून येणार नाही ना. नियम कडक घेत आता सगळे, लंगोट पाहिजे तिथं.
हा हा घालीन ना.
आणि अं, तुल्यबळ आपला पहिलवान बघ तुझ्यासारखा, बरं का?
हा हा हा
उगं कुठं बी भिडू नका, आपलं जेवढं अंग रग आहे तेवढंच हे करायचं.
नाही आहे ना
आणि दुसरी गोष्ट, आता आता मारुतीच्या मंदिरात जा, आपल्या मारुती रायाच्या पाया पडा, आपलं दैवत आहे तिथून, आणि ते शक्तीचं उगम स्थान आहे,
हा.
आहे ना.
तिथं पाया पडा, अण्णाच्या अण्णाचं दर्शन घ्या आणि तिथून मग निघा.
हा
हा हा
अण्णाला भेटा, अण्णाला जरा भेट, बरं का? पैसे आहेत का?
हा आहेत.
आहेत का? उगाचच नसतं तुला कळतं ना.
नको, कशाला देता पैसे?
राहू दे पाचशे रुपये तर, त्याला दे पाचशे रुपये. हे नाही तरी तुझ्याकडे राहू
हरिण ते परत लंगोट कुठं त्यांचे.
हम्म.
दे, गाडी खर्चाला वगैरे राहू दे.
हा
आणि ठीक आहे, मी चार वाजेपर्यंत झालं तरी येतो.
या तुम्ही, या, आम्ही तिथे करतो व्यवस्थित सगळं.
हा हा
आणि लवकर जा, हगामाच्या आधी अर्धा तास तरी तिथं राहा, बरं का?
हा बर बर बर.
आणि पट्ट्या लंगोट घेऊन जा, लंगोट विसरची ना, मागच्या वेळेस दुसऱ्याचा लंगोट घ्यावा लागला होता. जाऊ का?
नाही सरणार मी.
हा हा
हे श्यामत जा.
आता ना मारुती दर्शन घेऊ आधी.
हा चल भाऊ श्यामी.
हा आणि अण्णाला
हा देवाला डोकं टेको भाऊ, तसं नाही.
तयार झाली सगळी, दर्शन घेऊ मारुतीचं.
लय. हा अण्णा
राम राम. काय काय पोरव, काय गडबड आहे?
अण्णा दर्शन घेऊ.
अरे सुखी सुखी राहा. काय राहू दे राहू दे.
अण्णा मी पण पाया पडतो.
अरे सुखी राहा सुखी राहा. अरे सुखी, काय गडबड आहे?
कुस्ती खेळायला चाललोय पलीकडे आखाड्यात.
अरे वा वा जालू, ए लय भारी वाटलं बरं का. बरं झालं पण तेवढं तू आपण गावात जे केलं बरं का, डेप्युटीनी लक्ष दिलं, खावडी लावली, यांना सगळं केलं, पैलवान तयार केले.
हा
पहिला पैलवान झाले जिंकूनच ये. हा थांब थांब थांब, तुला सुरुवातच चांगली करतो भाऊ.
येणार.
हे चालू, हे राहू दे तू, ऐक हे पोरा,
अ, नको अण्णा, कशाला नको.
अण्णा कशाला अण्णा,
ऐक ऐक, तू चांगला असता आशीर्वाद आहे मोठ्या माणसाचे, चांगला असं जिंकून या.
हा
हा जिंकून यायच्या गोष्टी.
चल दर्शन घेऊ मारुती.
हा.
राम राम अण्णा, बसले का?
पोरांबरोबर गेला नाही कुस्तीला?
काय झालं अण्णा, मला सकाळी आला बीडीओ साहेबांचा फोन आणि मला त्यांनी बरोबर मीटिंग तीन साडेतीनला मीटिंग होती ती तिकडे बोलवलं, मला तिकडे जावंच लागत होतं. आता तिथे गेला वेळ मला तिथंच वाजले पाच. मी मला मी म्हणलो होतो त्यांना, माझ्याकडे आले ते सकाळच्या बारी मला भेटले, मला म्हणले चला डेप्युटी, पण मी म्हणलं अरे असाच प्रॉब्लेम झालाय, मला जावं लागेल. श्यामा होता त्याच्याबरोबर, मग मी म्हणलं जाऊ दे, आहे एक हुशार माणूस.
मोठा आखाडा आहे म्हणजे दोन चार जण आपल्या पोरांबरोबर असले म्हणजे कसा आधार राहतो.
नाही काय सरपंच ओळखीचा आहे, मी त्याला फोन करून सांगितलं होतं ना आमचे पोरं येऊ राहिले म्हणून.
काय ना मग काय आणि त्याला चांगला झाला.
हा त्याच्यामुळे तिथं काय प्रॉब्लेम नाही. काय झालं माहितीये का, तो मध्ये जरा खाराकला होता, त्याला खा खुराकच, त्याला व्यायामाचा नाद आहे, तो अजून बी व्यायाम करतो, पण त्याला खाजगीच नव्हती ना. तुम्ही सांगितलं ना तेव्हापासून त्याला खाजगी चालू केली आपण, ग्रामपंचायतीने बी त्याला मदत केली थोडी, म्हणून ते पोरगं तयार झालं.
ते नाही नाही पोर आहे बरं का, बरेच पोर आहे, चांगला करंट आहे पोरांच्याकडे. कुस्तीला एक पुढची पिढी तयार होईल बरं का नामा.
होईल. हम्म
पण ते डेप्युटी म्हणून तू लक्ष दिल्यावर ते जमात आहे भाऊ प्रत्येक गोष्टी.
अण्णा देतोय लक्ष, पण काय होतं सगळ्या गावाने मिळून हे केलं ना, चार जणांनी कोणतरी हे केलं, खोड घातली ना, मग नाही होत. आता मस्त आता जाल्याच्या नादाने चार पोरं तालमीत यायला लागली, तालमीची व्यवस्था बदलली, तालीम परत लाल माती त्यांनी आता रोज कोदळायला लागली. आणि ते मागं दूध नव्हतं का आपलं, त्यातलं मी त्यांना डेअरीचं तूप दिलं तर काही नाही तालमीत टाकायला.
नाही पोरं झाले झाले आता थोडी ओळख जरा काय कळणार काय नाही.
हा पण आले कसे नाही ते अजून काय कळा ना. अरे श्यामा चालू पोर असे कम तोंड कम चालले, काय झालं गड्या, काय कर श्यामा, काय लागलं तोंडाला,
अरे बोलत जालू बोल ना, काय झालं भाऊ?
काय झालं,
हा
कम रडत काय
हाणला आम्हाला त्या गावातल्या लोकांनी.
का कम हाणलं
कुस्ती आम्ही जिंकलो होतो डेपुटी, ते म्हणजे आमचा गावचा पहिलवान तुम्ही कसं काय पाडला.
मग? हे असं कुठं असतंय का, कम पाडला म्हणजे?
ए अरे
हम्म
काय राव असं नाही, हे हे नाही चालत डेप्युटी.
याला रडू नको, सविस्तर सांग मला काय आलं, काय आलं सविस्तर सांग.
तू ऐक काय झालं बस जरा शांत हो, शांत हो अगोदर शांत हो. डोळे पुस जर, डोळे पुस, डोळे पुस.
तू शांत बस, हे कुस्तीचा खेळ आहे ना, हारजीत चालू असते, तू शांत बस.
काय जालू
काय झालं मला सांग.
कुस्ती चालू झाली आणि आपल्या जालून त्या पैलवानाला उचललं बी वर आणि बरोबर खाली टाकणारच होते मातीमध्ये पाठीवर.
हा मग
तेवढ्यात ते पंच आला आणि ते म्हणलं थांबा दोन मिनिटं.
हा
परत कुठ कुस्ती सोडली, म्हणला डाव चुकला, परत डाव घ्यायचा. मग जालेला पुढं वाकील आणि त्याला मागून असं धरायला लावलं आणि जाले आपला पळडा बी नाही तरच लगेच त्या पैलवानाचे मित्र आले, त्यांनी लगेच वर उचलला का लगेच जाहीर घोषित केला की जाले माती खाल्ली म्हणून, आणि चितपट झालीच नाही.
हा म्हणजे कुस्ती चितपट झालीच नाही. मग तिथले पंच काय करत होते, ते काय बघत नव्हते काय?
म्हणजे मग पंचाला बोलायला गेलो तर ते गावातलं म्हणले पंच जे म्हणून तेच निर्णय द्यायचा, त्यांनी त्यांचा निर्णय दिला.
आणि पुढारी पुढारी
आणि गावातले लोक नाही ते काय लय मिरीत असतील ना, कुठे होते ते?
पुढे त्यांच्या गावात ते म्हणे की आमच्या गावचाच पैलवान जिंकला म्हणून असं. आणि मग आम्ही दिला सोडून विषय, म्हणलं जाऊ द्या, झालं गेलं, आपल्याला काय करायचं. आम्ही जत्रात गेलो, आपलं थोडं बेळ खाल्ली, म्हणलं जत्रा आपलं केलं, निघालो होतो. जत्राच्या बाहेर निघालो होतो, तिचे मित्र परत आले आणि त्या मित्राने आम्हाला दमबाटी चालू केली, जाल्याला खाली पारडं हाणायला लागले, पाठीत लाथा घातल्या.
हा. हा.
गप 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 जाऊ.
मग मी मध्ये गेलो तो मग माया बी तोंडावर बुक्की आणली.
ए
मला म्हणले तुम्ही आमच्या गावातला पैलवान पारडाच कसं काय, तुम्हाला आलेच कसं काय आमच्या गावात कुस्ती खेळायला असं.
अरे पाडला कस काय म्हणजे तुम्ही कुस्त्या भरिता कशाला? अगं मी कशाला करता तुम्ही म्हणाव मग
हा ना डेपुटी,
ए हे चूक आहे गाड्या.
बाहेरच्या तुमच्या पैलवानाला मग तसंच घरात जीव लावून ठेवा ना, बाहेर काढायचंच नाही.
हे यो यो अन्याय झाला. हे आपल्या गावच्या पहिलं ना अन्याय झाला बोटे पुटी.
सरपंच कुठं होते तिथले गावातले?
काय म्हणजे
तिकडे गेलं ते नियोजन चालू होतं त्यांचं याच.
अरे नियोजन चालू होतं, पण जर तुम्हाला जर तुमच्या गावातल्या पैलवान पाडला अपमान होतो तुम्ही कुस्त्या भरताच कशाला? एकटाच पैलवान घेऊन मिरायचं ना मग.
कशाला आणि एवढं चांगलं पोरगा रे काय हे डेपुटी.
आम्ही काहीच नाही बोललो डेपुटी, तुम्ही म्हणले होते कोणाला काही बोलू नका, तर आम्ही आपले गप निघून आलो, म्हणलं जाऊ
हा
तरी मी यांना सांगितलं तुम्ही काही बोलला बोलू नका, मला माहिती आहे बोलणार
द्या.
हे एवढ्या अरे एवढ्या कष्टाने आपण चालू केले सगळे, हे पोराचे सगळे तालीम चालू केली, उभे केली परत ही कुस्तीचं सगळं प्रक्रिया.
नाही तर.
असं अण्णा झाल्यावर
काय रे असं
नेमकी माझी मिटिंग बी काय राव त्या नेमकी टायमाला निघावा, नाही तर मी यांच्या बरोबर असतो नाही किस्सा झाला जात नसता.
अण्णा असं झाल्यावर कसं काय मग कोण खेळण उद्या सांगा बरं तुम्ही, असं झाल्यावर पैलवान.
नाही नाही हे हे राजकारण नाही, हे खेळात राजकारण नाही आलं पाहिजे भाऊ डेपुटी.
काय हे वाईट मला आज ना बरोबर नाही वाटलं राव. हे मला सांगा पहिलवान जर जिंकून बी जर तुम्ही त्याला घोषित करीत असलं तर बरोबर नाही ना ते.
नाही नाही भाऊ याला
डेपुटी चला आपण जाऊ दोन चार माणसं घेऊन.
एक काम करतो अण्णा, मी आहे ना जरा सरपंचाकडे जातो आणि कोणचं ते गावात ते पोरं त्यांच्याकडे बघतो, आम्ही चार पाच जण आहे ना गाड्यात हे करून जातो.
नाही नाही ऐक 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 ऐक, तू खाली बस खाली बस, गरम डोक्याने काही घेऊ नको, आणखी राडा वाढ.
अहो पण हे काय बरोबर नाही ना हे.
जेव्हा मारामारी विषयाला तुम्ही चार जण काय करणार आहे, चार पाच तब्येतीवाले पोर असले तर तुम्हाला मारत्यान भाऊ, नको गोंधळ वाढू. आपण काहीतरी याचा शांतपणे विचार कर डेपुटी, तू काहीतरी याच्यावर.
अहो काय शांतपणे विचार करता, हे पोरं तोंड फोडून आले तर याला पाडलं.
ना राव, ए वाईट
मला सांगा अण्णा, हे दोन पायाचा भीत आहे, भीतीचा खेळ आहे, हारजीत चालूच असते, एक पडवतो किंवा एक जिंकवतो, हे खेळासारखं घ्यायचं असं खेळाडू वृत्तीनं.
मला मारलं इथं.
खेळात एवढं राजकारण खेळात आणून कसं चालायचं, कसं पुढची.
गावातला पैलवान पाळला म्हणून लगेच तुम्ही दुसऱ्या पैलवानाला मारायला लागले, ह्यो अन्याय आहे ना. मग कुस्त्या करताच करत भरिता काय आलं तुम्ही?
नाही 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 हे नाही.
जर तुमच्याकडं निरपेक्ष जर निकाल नसेल काय उपयोग आहे त्याचा?
खरंय.
अरे पुढच्या पिढीत हे कसे खेळ चालू ठेवायचे एवढं राजकारण केल्यावर. बरं याला जर असं झालं उलशी काही पाठी अकवली नाही का तो त्याची?
अहो, ते कली होती तरी त्यांनी त्यांचा पैलवान उचलून घेतला.
नाही नाही हे चुकीचं आहे बघ.
नाही ते काय झालं, पंचाच्या आधी त्या पोरांनी गोळ घातला असेल.
हम्म
हे काय आहे ते पैलवानाचे दोस्त बिस्त येत नाही, हे जरा जास्त पहिलवान राहतो बाजूला.
नाही नाही
काय पैलवान मस्त ज्या त्याच्या खेळाडू वृत्तीने खेळत येत, पैलवानाला आधीच काय नसते, ते एकमेकाची मस्त झाल्यानंतर पाठ थोपटे देत, भेटत येत एकमेकाला. हा पण हे ना हे बाकीचे दुसरे येत नाही, तुकार पोर पैलवाना बरोबर असते ते नाच करतात करावे.
हम्म
नाही कसं चालणार पहिलं
तुम्ही फोन लावा, तुम्ही फोन लावा,
असे गावातले आगामी बंद होते ना पोरं कुस्त्या खेळते का?
नाही मी तेच म्हणतो राव, कसं करायचं खेळ चालणार कसं आहे राजकारण.
एक काम करा, मी त्या सरपंचाला सरपंचाला फोन लावतो,
तू तू
लावा फोन
सरपंचाला फोन लावतो.
त्याला फोन लाव बरं, ओळखीचा आहे
लावा तुम्ही. हा ना
असं नाही पाहिजे.
तुया.
फोन लाव त्याला.
सरपंच नमस्ते. हा गव्हाणे बोलतोय. नाही मला नाही आता आलं, ती मीटिंग होती ना. हा आमचे पोरं आलते ना. काय पोरं आलते सरपंच, तुम्ही आमच्या पोरांना हाणलं तिथं आल्यानंतर. कोणी हाणलं म्हणजे तुमच्या गावातल्या पोरांनी हाणलं नाही का? अहो असं नाही, कुस्तीचा खेळ आहे, आगाम आहे, असं जर केलं ना तर आगामी होणार नाहीत बरं का. अहो कोणी आणलं म्हणजे मला सांगा, तुमच्या गावातला पैलवान पाडला हा, आणि बरं ठीक आहे, तुमच्या गावातला पैलवान आहे त्याला विजयी घोषित केला, त्याचा आम्हाला काय नाही, हारजीत चालू असती, आमचा जालू त्याच्यावर बी नाराज नाही, पण तिथं होऊन मग ते तेवढं होऊन बी ते पोरं निघले होते बाहेर आल्यानंतर जत्रात काय करायची दमदाटी करायची गरज होती? कोणी आणलं म्हणजे आता मी नव्हतो ना बघायला तिथं, जालू आणि श्याम पाटील होतो आम्ही, हा दोन्ही पायजा मिळवले, आमचीच पोरं होते ते. मला सांगा इतके दिवसापासून आगामी बंद होते, सगळं हे होतं, आता चालू केलेत, आम्ही बी गावात चालू केलं सगळं. अहो हाणले म्हणजे पैलवानाने नाही हाणले, पैलवानाच्या जोडीदाराने हाणलं. काळा निळा झाला एक माणूस आमचा. काय सरपंच असं नसतंय बरं का, दोन पायाचा खेळ असतो यो, एक पडत असतो एक जिंकत असतो. आणि याच्यात ज्या गावात बाहेरच्या गावचे पैलवान येतात ना, त्यांनी दिलदारी नाही करायला पाहिजे, निकाल दिला पाहिजे. हे बोला अण्णा संघ, बोला अण्णा सरपंच.
हॅलो हॅलो, हा स- सरपंच ना? अरे का, काय तर आहे अरे ही सरपंच, अरे तुम्हाला काही कळत का नाही? आमच्या गावातली पोरं चांगली कुस्ती तयार झालेली पोरं तुमच्या आखाड्यात आले, महाराष्ट्रात नाव आहे म्हणले तुमच्या आखाड्याचं, आणि आमचं पोरग एवढं चांगलं त्याला बरं बरं जाऊन दे, तुम्ही मधी सोडावली, तुमच्या गावातला पैलवान म्हणून तुम्हाला मानपान पाहिजे, ठीक आहे, अशाने खेळ टिकल का रे? हा मोठ्याने काय बोललो का? अरे तू आबा पण मी एकत्र कुस्त्या खेळायलो, काय मोठ्याने बोललो का म्हणतो रे तू? आमच्या पोरांची काही चूक नाही, त्यांना परत तुम्ही गावात ते कुठं काय खात होते तर दोन चार पोरांनी जाऊन परत त्यांना तिथे कुठलं होय रे? अरे शोभलं काय हे? मोठ्याने बोल. ऐ तू तू ऐकून घे, तू ऐक माझं. अरे खेळ टिकला पाहिजे ना, खेळात राजकारण आणता, खेळ कसा टिकायचा, कसे खेळ चालायचे, कसे गावगावचे आखाडे चालायचे, कसे पोरं तालीम करायचे गावागावात. डेप्युटीने आम्ही किती कष्ट उपासले ती तालीम सुरू करून या पोरांना ट्रेन करायसाठी. आता काय पश्चाताप करतो? हा ठीक आहे, काय तू त्याचा इथं आम आमच्या गावात येऊन सत्कार कर, मा सांगू नको बोलते, डेप्युटी सांग बोल.
हॅलो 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 सरपंच, अहो ऐका, ते आमचे अण्णा आहे, तुमच्या वडिलांचे मित्रच आहेत, त्यांना राग आला बाकी काय नाही, आणि त्यांचा आवाज तसा आहे, तुम्हाला रागाने नाही बोलले, त्यांचा आवाज तसा आहे, ते जुने जाणते लोक आहे, त्यांना राग आला ना, असं जर तुमच्या खेळात व्हायला लागलं, कुस्त्यात जर आगाम्यात व्हायला लागलं तर राग येणार ना हो शेवटी. पण सरपंच बारा मला सांगा, तुमच्या मनाला तरी पटलं का हे? मला सांगा चुकीचं आहे का नाही? कसे पाहिलं तुमच्या गावात परत हागाम्याला येतील? बरा तुमच्या गावातल्या जत्रा तुम्ही.
नाही सरपंच कसं असतंय, आम्ही हे नाही बाकी दुसरं काय नाही बाबा, आपले गावाचे संबंध बिघडणार नाहीत, पण पोराच्या मनावर हे होतं ना हो. कधी आता संध्याकाळी येता का? बरं या. आता एक काम करा, तुमची जी इच्छा आहे ना ते सत्कार करायची तर आमच्या गावात येऊन सत्कार करा, आम्ही काय परत तुमच्या गावात सत्काराला येणार नाही. मग आता तुम्हाला तर कळालं ना की आमच्याच गाव पैलवानाची जिंकला होता. हा मग एवढं सगळं आहे सरपंच, मग तुम्ही पंचमंडळी करताय काय? चांगले निकाल देणार आहो. उगा तुमच्या गावातल्या राजकारणापायी दुसऱ्याचं जर तुम्ही असं करत असाल बरोबर नाही. बरोबर ठीक आहे. बघ नाराज होतच हो माणूस, नाराज होता असं कसं नाही. बरं बरं ठीक आहे, या तुम्ही चार वाजता या, बोलू आपण याच्यावर सविस्तर बोलू, याच्यावर बोलल्याशिवाय पर्याय नाही आता. चार जाणकार लोक घेऊन या, आपण बोलू. हा या, ठीक आहे ठीक आहे, आम्ही आहे तिथं. सरपंच म्हणला मी चूक कळाली आम्हाला आमच्या गावाची, मी इथून पुढे असं होणार नाही, आम्ही चार वाजता येतो, तुमच्या पैलवानाचा सत्कार करतो, आम्ही आमची माफी मागतो बाबा तुमच्या पैलवानाची. म्हणलं माफी नका मागू, काय गरज नाही. आता एक काम करा, इथून पुढे आहे ना आता ज्यावेळेस हगामी होते ना त्याच्या आधी ना हे सर गाव चार पाच गावातले सरपंच गोळा करू आणि आपला आपल्या आधी ठरवत जाऊ बाबा, तुम्ही जर निरपेक्ष निकाल देणार असतील तर तरच कुस्त्या करा, नाही तर आगामी भरूच नका, आमचे पैलवान बी येणार नाही.
नाही नाही आपण सगळे जात जाऊ. हा हा अगोदर
पुढल्या वर्षी ना मी कुस्ती त्याच्या संगच खेळणार डेपुटी, चांगली मेहनत करून.
चांग
तर एक काम कर जालू, आता हे आहे ना, आता तुला जसा खुराक चालू आहे तसाच व्यायाम मेहनत चालू ठेव आणि पुढच्या वर्षी त्याच पैलवानासंग कुस्ती खेळायची आणि आम्ही येतो बघू ना कसं कोणचे पोरं येते
हा,
बघू बघू बघू
आता
आडे ते, आणि
कोल्या
उचलून
आपल्या गावातले बी पोरं नाही, भांडण नाही करायचे,
कोल्याच.
नाही नाही,
आपल्याला कुस्ती आपल्या पद्धतीने खेळायची, खेळाडू वृत्तीनं, हो नियमानेच खेळायची, नियमाने आमचा पैलवान पडला तर जाऊ द्या,
नियमाने खेळायचं.
हा,
पण पुढच्या वेळेस दाखवून द्यायचं आपण बी, बरं का?
त्याचं नांगरच धरतो.
हा नाही आपला रागन नाही करायचं भाऊ, आपल्याला खेळून करायचं आणि आपल्या कष्टाने करायचं.
हा हा रागाने यश नाही मिळत भाऊ, खेळ लागतो खेळ.
हा चला येईल तो चार वाजता, बघू आपण बोलू.
हा चला नाराज नको, जा तोंड तू काहीतरी खाऊन घे.
हा या नाही येऊ का?
हा.